युनिक शेपमध्ये कॅसेरोल पण आहे.
ओके, चपाती डबा.
हॉटपॉट चपाती डब्बा. हे ठोक्या, हे पॅटर्नाचे प्रोडक्ट आहे. अप्पे अप्पे पॅन विथ ग्लास आहे
हम्म हां, हे ग्लास.
आणि याच्यात विदाऊट ग्लास पण मिळतं. फ्राय पॅनमध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे.
ओके.
हे ट्रायप्लाय प्लस हनीकोम आहेत हे सगळे.
हम्म
हे विथ स्टील लीड आहे आणि हे विथ का ग्लास लीड बॉक्स आहे छोटा.
आहे. हम्म
गिफ्टिंगसाठी पण मिळेल आणि क्वांटिटीमध्ये पण मिळेल.
अरे किती मस्त आहे हे, गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. हे कितीला आहे छोटी साईज?
हे सेवन्टीपासून स्टार्ट होते.
सत्तर रुपये, सेव्हन्टी पर्सेंट. मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपले एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता रविवार पेठमध्ये आलेलो आहे. एक स्टीलचे शॉप आहे. होलसेल अँड रिटेल दोन्ही प्रकारचे वस्तू मिळते तिथं. घरगुती वापरायच्या सगळ्या स्टीलच्या वस्तू, कॉकरीज वस्तू खूप स्वस्तामध्ये मिळतात आणि होलसेल आणि सिंगल पण पीस मिळतो इथं. पाहू शकता, रविवार पेठमध्ये हे शॉप आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर त्यांचा पूर्ण माहिती घेऊ, त्यांच्याकडे काय काय मिळतंय. आणि मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल नवीन नवीन तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आता मित्रांनो आता आपण रविवार पेठमध्ये आलोय. रविवार पेठला आपण मंडई मेट्रो स्टेशन पासून सरळ तुम्ही आला की सरळ आला की गोविंद हलवाई चौककडे जो रोड जातो, गोविंद हलवाई चौकाकडे जातो त्या रोडलाच हे बघा श्री शिवाजी महाराज मंडळ ट्रस्ट पुरोहित स्वीट्स, त्याच्या शेजारी आपल्याला हे रिया नॉवेल्टीज बघा, हे हाऊस स्टील किचन वेअर वर गिफ्ट आर्टिकल हे शॉप आहे. इथं बघा तुम्हाला सगळ्या प्रकारचे घरगुतीचे स्टीलचे वस्तू आणि कॉकरेजचे साहित्य मिळतात आणि रिटर्न गिफ्ट मिळतात. त्यांना आपण आता त्यांनाच विचारू त्यांच्याकडे काय काय. ताई, तुमच्या शॉपचं नाव आणि तुमच्या शॉपमध्ये काय काय मिळतं थोडं माहिती देता का?
नमस्कार, आमचं शॉपचं नाव रिया नॉवेल्टीज आहे आणि आमच्या शॉपमध्ये स्टीलची क्रॉकरी आणि वेगवेगळे शोपीस वगैरे गिफ्ट आर्टिकलसाठी सामान भेटतं.
हम्म
होलसेल आणि रिटेल दोन्ही.
दोन्ही सिंगल पीस पण मिळतो?
हां, सिंगल पीस पण मिळतो.
ओके.
हे आमच्याकडे घी पॉट्स वगैरे आहेत.
हम्म
हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे, एकदम युनिक पॅटर्नमध्ये आहे आणि हे एट्टी एट्टी रुपीजपासूनच स्टार्ट होते ह्याची रेंज.
हम्म ऐंशी रुपयेपासून.
हो,
वाव, मस्त आहे.
हे ॲरिस्टो कंपनीचे आहे, स्टीलमधली वन नंबर कंपनी.
हां,
आणि असे युनिक युनिक ग्लास डिझाईन्स डिझाईनवाले
हे डिझाईनचे ग्लास पण आहे,
वेगवेगळ्या शेपमध्ये पण भेटेल.
मस्त आहे. युनिक ग्लास आहे. ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे, जसं घेईन तसं पण आहे. काय तुम्ही सगळं दाखवू शकत नाही. हे डिस्प्ले बघा त्यांचा, मस्त.
आता आपल्याकडे मसाल्याचे डबे पण साधारण लोक गोल वापरतात, आपल्याकडे युनिक शेपमध्ये आहे. हे रेक्टँगल, हे स्क्वेअरमध्ये आहे आणि हे सी थ्रूमध्ये लेकिन चपटा आहे,
ओके ओके, म्हणजे ग्लासवाला आहे म्हणजे.
ग्लासवाला आहे.
ओके,
हे तुम्हाला मार्केटमध्ये कु कुठंच मिळणार नाही.
हा जास्त बघायला मिळत नाही, बरोबर आहे.
हो,
हे किती स्टार्टिंग प्राईस याची काय असेल?
थाउजंडपासनं स्टार्ट आहे ह्याचं.
ओके, थाउजंडपासून चालेल. सगळ्या मसाले डबे युनिक
आणि ह्याचे कंटेनर्स वगैरे पण मोठे असतात आतले, ते स्टोरेज जास्त मिळतं ह्याच्यात.
दाखवा ना थोडंसं. हां, याच्या स्टोर एक डब्बा, एक मोठा डब्बा आहे बघा याच्यामध्ये. असे सहा डब्याचा हा बॉक्स आहे, मसाला डब्बा.
हे मल्टीपर्पज आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण ठेवू शकता.
ओके, म्हणजे ड्रायफ्रूटसाठी पण वापरता येतो.
हा युनिक डब्बा आहे आपल्याकडे, ज्याच्यावर आपण खिसू शकता आणि ते खाली स्टोअर होतं. असा डब्बा आहे,
वाव, हे तर खोबरं किसून आतमध्ये स्टोअर होतं असं, म्हणजे खोबरं किंवा गाजर बिजर म्हणलं तरी.
स्टोअर होतं. काही पण चीज वगैरे पण ह्याच्यात तुम्ही खिसली तर ह्याच्यात खाली स्टोअर होतं.
चीज, हां. किती मस्त आहे बघा. हे युनिक आयटम आहे ते काय, हे खाली सांडायची गरजच नाही. आणि दुसरं लेड प्रिंटेड, हो.
हे आपल्याकडे डबे आहेत प्रिंटेड, ह्याच्यात तीन साईजेस आहेत.
हे कितीपासून मिळतात स्टार्टिंग?
हे हंड्रेडपासून स्टार्ट होतं,
स्टँडर्ड तीन का एक सिंगल?
एक सिंगल.
ओके. डिस्प्ले पण आहे, तर डब्याचे डिस्प्ले आहे, भरपूर प्रकारचे डबे इथे मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे.
युनिक शेपमध्ये कॅसेरोल पण आहे, हॉटपॉट चपाती डब्बा.
ओके, चपाती डबा,
हे ठोक्या, हे पॅटर्न युजली मार्केटमध्ये दिसत नाही कुठे, हे आपल्याकडे आहे. ह्याच्यात प्लेन पण आहे आणि साईजेस पण मिळतील.
प्लेन पण आहे. हां,
आणि हे पण
बरोबर. हे ठोकेवाले जास्त मिळत नाही बघा, हेवी आहे. आणि काय स्टार्टिंग प्राईस याच्यात आहे?
ह्याची फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्ट होते.
फाईव्ह हंड्रेडपासून.
हो.
इथं त्याचे व्हरायटीज पण भरपूर आहे तुम्हाला.
हे फ्राय पॅनमध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे.
ओके,
हे ट्रायप्लाय प्लस हनीकोम आहेत हे सगळे. हे विथ स्टील लीड आहे आणि हे विथ का ग्लास लीड आहे.
ग्लास
ह्याच्यात आपल्याला चार साईज अजून मिळेल,
चार साईज मिळतात. ओके, हे ग्लासवालं आहे आणि स्टीलवालं आहे आणि वेगवेगळ्या साईज पण मिळतात
वेगवेगळ्या साईज मिळतात. आणि इथं हवा सुटण्यासाठी आतून एअर जाण्यासाठी.
एअर एअर जाण्यासाठी, बरोबर. आणि हे कितीपर्यंत स्टार्टिंग प्राईस?
हे थाउजंडपासून स्टार्ट होतं.
ओके, त्यांच्याकडे हे डिस्प्लेला वेगवेगळ्या साईजचे ह्या भांडे आहेत.
कढाईमध्ये पण आपल्याकडे खूप सायझेस आणि व्हेरायटी आहे. हे ट्रायप्लाय आणि हनीकोम सोबत आहे With glass lid.
हम्म.
हे ट्रायप्लाय हनीकोम आणि विथ स्टील लीड येतं.
हम्म.
हे तासला आहे ट्रायप्लाय आणि हनीकोमचा आणि हे साधा ट्रायप्लायचा कढाई आहे विथ स्टील लीड.
हम्म. ओके, सगळं युनिक आहे.
ह्याच्यात ह्याच्यात खूप सायझेस आहेत.
आणि स्टार्टिंग प्राईस किती आहे छोटे घ्यायचे मध्ये तर?
छोटी आपल्याला सिक्स हंड्रेडपासून स्टार्ट होते.
ओके, बघा हे तर ग्लासवाली पण आहे आणि स्टीलवाली पण आहे. आणि हे त्यांनी सांगितलं आहे सगळं तुम्हाला कढाईचं डिस्प्ले बघा इथं.
हे कुक अँड सर्वचे पातेले आहेत. हे तीन साईजमध्ये आहेत आणि हे इंडक्शन बेस पण आहे. इंडक्शन कुक इंडक्शन गॅसवर पण चालतात. हे बघा.
ओके, इंडक्शन हां, इलेक्ट्रिक शेगडीवरती चालतं.
हो, हे तिन्ही साईज आहे याच्यात.
ओके, म्हणजे पूर्ण सेट घ्यायला लागतो का?
हो, पूर्ण नाही, तुम्हाला सिंगल सिंगल पण मिळेल आणि पूर्ण सेट पण मिळेल.
ओके, आणि सेट घ्यायचं म्हटलं तर कितीला आणि सिंगल घ्यायचं म्हटलं तर कितीला?
सिंगल घ्यायचे म्हणजे थ्री हंड्रेड फोर हंड्रेडपर्यंत सिंगल येतात आणि सेट घ्यायचं असेल तर थाउजंड बाराशेपर्यंत पडतं.
ओके,
हे ट्रॅव्हलिंग डब्बा आहे. हे डब्यात अशी डिश वगैरे आणि हे प्लेट पण येते आणि एक क्लॉथ पण येतो त्याच्यात.
प्लेट पण असं. हो,
आणि असं दोन डिश,
ओके, वाटी सगळं
वाटी, सहा वाट्या येतात आणि असं चार कप्प्यांचं हे असतं. त्यात दोन दोन डिशेस येतात.
ओके, चमचा पण मिळतो नाही तर चमचा तुम्ही दाखवला.
हो, चमचा पण मिळतो ह्याच्यात.
चमचा पण दाखवा.
सहा स्पून्स पण येतात ह्याच्यात.
म्हणजे पूर्ण पॅकेज फिरायला गेलं तरी त्याचा फायदा होऊ शकतो तुम्हाला.
हम्म.
वाव. आणि ते ब हे काय असे.
ट्रॅव्हलिंग बॅग पण ह्याचे हे येते ह्याच्यात.
ओके, हे कितीपर्यंत बसते दादा ताई?
हे बाराशेपासून स्टार्ट होतं. ह्याच्यात आपल्याकडे चार सायझेस आहेत.
ओके,
हे आपल्याकडे फ्रूट बास्केट आहेत. साधारण पावसाळा चालू आहे तर छोटे छोटे बारीक बारीक मच्छर येतात, त्यासाठी ह्याच्यात फ्रूट ठेवण्यासाठी हे बास्केट आहे आणि ह्याच्यात दोन सायझेस आहेत.
हां, किती सुंदर आहे हे फळं ठेवण्याचं, दोन साईज आहे, मस्त.
हो,
आणि खोलतं फळं ठेवाय फळं ठेवायची आणि झाकण लावून ठेवायचं, मस्त आहे.
हे गिफ्टिंगसाठी थाली सेट आहे. स्टील स्टीलचं आहे पण गोल्डन कोटिंग केलेली आहे. हे
गोल्डन कोटिंग आहे. हे कितीपर्यंत बसतं दादा ताई?
हे नाईन फिफ्टीपर्यंत बसतं होलसेल रेट.
नाईन फिफ्टी म्हणजे साडे नऊशे रुपये.
हो, आणि हे असं पॅकिंग सोबत येतो, बॉक्स पॅकिंग सोबत येतो.
हे स्टीलमध्ये आहे का?
हो, हा स्टीलमध्ये ठोक्याचा जे म्हणतात आपण हॅमर्ड, हां तसं.
हां, ठोक्याची भांडी आहे. हां, आणि हे बॉक्समध्ये, आणि असं बॉक्स असतो का?
आणि हे व्हॅक्यूम पॅकिंगमध्ये येणार असं. हो, आणि बॉक्स बॉक्समध्ये येत असं Gift packing.
थोडं असा बॉक्स मिळतो. Gift packing म्हणजे गिफ्ट देऊ शकता.
हो,
साडेनऊशेपासून स्टार्टिंग आहे.
हा विडाचे प्रॉडक्ट आहे, अप्पे अप्पे पॅन विथ ग्लास आहे
हम्म. हां, हे ग्लास.
आणि याच्यात विदाऊट ग्लास पण मिळतं.
हे कुठलं आहे? हां, हे
आणि हे आपण मिनी पॅनकेक्स वगैरे बनव बनवण्यासाठी हांडवा वगैरे काहीतरी मिनी असं बनवायचं असेल त्यासाठी असं एका एकत्र चार होतात.
ओके. हम्म. ओके.
हे हॉकिन्सचं आहे, हे पण आपल्याकडे मिळेल. आणि हे विदाऊट लिडवाला.
विदाऊट काचवाले बेडाचे ॲपे भांडा. हम्म, भरपूर मस्त आहे. हे काय स्टार्टिंग प्राईस याची?
ह्याची स्टार्टिंग प्राईस पाच पाचशेपासून स्टार्ट होतं.
ओके. तर आहे भरपूर. काच पाहिजे तर काच तुम्हाला मिळेल.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रीमियम ब्रँडचे कुकर्स पण आहेत. बर्गनर, स्टाल, हॉकिन्स सगळे एम आर पीवरनं थर्टी फॉर्टी पर्सेंट ऑफवर येतात.
एम आर पीपासून थर्टी पर्सेंट डिस्काउंट.
ट्रायप्लायचे कुकर आहेत हे.
ओके. अरे, आणि स्टील आहे का हे? ॲल्युमिनियम?
स्टील आहे, स्टील.
Okay, steel.
ॲल्युमिनियमचे पण आहे, पण स्टील आता जास्त चालतं आहे.
हां, एक कलर बघा, बरोबर आहे. एम आर पीपेक्षा डिस्काउंट मिळतं तुम्हाला तुमच्या.
हो, एम आर पीपेक्षा डिस्काउंटमध्ये.
ओके. हे कुकर आहे, म्हणजे भरपूर व्हरायटीज आहे, साईज पण भरपूर कुकरचे आहेत.
हे आपल्याकडे टी शुगरवाले बरणी आहेत, आतून स्टील आहेत आणि बाहेर कोटिंग येते.
हां, अरे मस्त.
ह्याच्यात आपल्याकडे वेगळी व्हे व्हेरायटीज आहे.
वेगवेगळ्या व्हरायटीचे. आणि छोटी?
हे पण tea sugar coffee multipurpose.
Okay. हे कितीपासून मिळतं स्टार्टिंग?
हे थ्री हंड्रेडपासून स्टार्ट होतं.
ओके. आणि इथं प्लॅस्टिकचे पण येतं वरती. बरोबर, भरपूर व्हरायटीज आहे.
हे स्टीलमध्ये आपल्याकडे खलबत्ता पण आहे आणि ह्याच्यात तीन सायझेस पण आहे, एकदम जाड वगैरे आहे पकडायला.
ओके. हेवी आहे का?
हो.
ओके. हम्म, खूप हेवी आणि स्टीलमध्ये आहे आणि साईज पण भरपूर आहे बघा. हम्म. बरोबर. वॉटर पाणीचं आहे.
हो, मग पण आहे.
ओके.
कप सॉसरचा सेट आहे.
इम्पोर्टेड आहे.
हो, हे बघ.
हम्म. हो, मस्त. इथं कपाचा सेट पण आहे. पूर्ण सेट घ्यायला लागतो ना?
हो, पूर्ण सेट घ्यायला लाग.
ओके.
डिनर सेटमध्ये पण व्हेरायटी आहे आपल्याकडे आणि स्टीलचा पण डिनर सेट आहे.
हम्म. ओके. स्टीलचा पण आहे का?
हो.
हे स्टीलचे पण डिनर सेट आहे तुमच्याकडे आणि हे.
हो, आणि हे काचेचं.
ओके. हम्म, मस्त.
स्टीलचा कितीला बसतो?
स्टीलचा पंधराशेपासून स्टार्ट होतो.
आणि ह्यावरचा?
वरचा दोन हजार तीन हजारपासून स्टार्ट.
ओके, जसं सांगा सांगा बोला.
ज्वेलरी बॉक्स आहे छोटा,
हम्म.
गिफ्टिंगसाठी पण मिळेल आणि क्वांटिटीमध्ये पण मिळेल.
अरे किती मस्त आहे.
अँटिकमध्ये आहे आणि हे तुम्ही ड्रायफ्रूट बॉक्ससारखं पण वापरू शकता.
अँटिक ड्रायफ्रूट पण करू शकतो, मल्टिपल यूज आहे म्हणजे याला
आणि हे गोल्डनमध्ये
गोल्डनमध्ये. आणि छोटे कितीला बसते?
वन ट्वेंटीपासून स्टार्टिंग आहे.
वन ट्वेंटी, एकशे वीस रुपयाला बघा पासून चालू होते. हे ज्वेलरी बॉक्स किती छान आहे, मस्त. आणि हे मोठी कितीला बसते ताई?
मोठी थ्री हंड्रेड अप.
साडेतीनशे रुपये, थ्री हंड्रेड, तीनशे रुपयापासून. किती मस्त आहे.
चौरंग पार्टमध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे आणि सायझेस पण आहे.
ओके, हे गिफ्ट पण देता येतं आहे आणि आता गौरी गणपतीसाठी पण पाट्या वापरता येतात.
हो,
हे कितीला स्टार्टिंग प्राईस?
शंभर.
शंभर रुपयापासून आहे बघा. आणि त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत आणि भरपूर साईजमध्ये पण चौरंग मिळतात.
गिफ्टिंगसाठी आहे वाटी आणि चमचाचा सेट.
हां हां, हे सिंग वाव, हे गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
हे सिंगल आणि हे डबल, हे विथ बॉक्स येणार.
हे कितीला आहे छोटी साईज?
हे सेवन्टीपासून स्टार्ट होते
सत्तर रुपये, सेवन्टी पर्सेंट स्टार्टिंग आहे. भरपूर व्हरायटीज आहे. त्यांनी आपले सॅम्पल किती पण क्वांटिटी घेऊ शकता तुम्ही.
आणि हे किती पण क्वांटिटी तुम्हाला भेटेल.
ओके, सांगा ना.
हे व्हाईट मेटलचे आहेत. हे पूजा थाली सेट आहे
हे पूजा थाळी, हां
आणि हे ट्रे आणि दोन चमचे आणि दोन वाटी आहेत.
हो. मी आता गौरी गणपतीसाठी तर खास लागतेच.
हो, आणि ह्याच्यात सायझेस पण आहेत खूप.
आणि हे किती पण स्टार्टिंगला आहे?
टू फिफ्टीपासून स्टार्ट होतं हे.
टू फिफ्टी पर्सेंट. प्ले बघा तुम्ही त्याचे साईज
गिफ्टिंगसाठी काचाची क्वांटिटीमध्ये पण भेटेल.
काचेचे. हे स्टार्टिंग छोटी कितीला आहे कसं?
हे सेवन एट्टी रुपीजपासून स्टार्ट होतं.
ऐंशी रुपयापासून. साईज पण आहे बघा इथं, भरपूर साईज आहे, मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. ओके
आपल्याकडे गिफ्टिंगसाठी हे गजलक्ष्मी पण आहे. ह्याच्यात सायझेस आणि
ओके, ही छोटी आहे का? मस्त. हे मोठी साईज आहे,
हो, हे मोठी साईज आहे.
भरपूर आहे साईज. कितीला बेस्ट स्टार्टिंग प्राइस काय याची?
चारशे रुपये.
ओके, मस्त.
हे शोपीस आहे गाय वासू. हे स्मॉल साईज आहे आणि ह्याच्यात आपल्याला भरपूर साईज आणि कलरफुलमध्ये मिळेल.
हां बघा भरपूर साईज आहे, किती सुंदर आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा, त्यांच्याकडे भरपूर प्रकारचे मेटलचे वस्तू मिळतात.
राम, हनुमान, राधाकृष्ण, सरस्वती, लक्ष्मी.
हां हे बघा ना, इथे आपण काय सगळे हे नटराज.
हे गिफ्टिंगसाठी आहे, क्वांटिटी पीसेस भेटेल ह्याच्यात. हे दोन बाउलचा सेट, हा एक जारचा सेट, हा दोन मोठे बाउलचा सेट, हा कपचा सेट
ओके. ओके. हे बॅग
आणि हा पण बाउलचा सेट टू प्लस वन.
बाऊ हे कितीपर्यंत बसतं हे असं घ्यायचं म्हणजे?
हे फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट होतं.
पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे छोटं डोल बाऊलचा सेट पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसं, शॉपमधले कोणते प्रोडक्ट तुम्हाला आवडले, कोणते गिफ्ट आयटम किंवा क्रोकरीज आयटम आवडले कमेंट करून सांगा. आणि पुण्यामध्ये हे रविवार पेठमध्ये हे पत्ता पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. चला मी भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.